जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज इन्हाइनमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीने पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिले जाणारे पुरस्कार जाहीर करण्यात आले याविषयी आज पुण्यात पत्रकार परिषद घेत याविषयीची माहिती माध्यमांशी बोलताना देण्यात आली यावेळी क्लबचे अध्यक्ष अमोद घमंडे सचिव गणेश शिरोंडे आणि खजिनदार सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली नमस्कार मी आमोद घमंडे मी एन्व्हायरमेंट क्लबचा अध्यक्ष आहे यावर्षीच्या आमच्या पर्यावरणाच्या संदर्भातील जे पुरस्कार आहेत त्याचे त्यांच्या पुरस्कार पुरस्काराचं पुरस्कार स्वरूप मी आपल्याला सांगतो हे पुरस्काराचं स्वरूपमध्ये त्यांना एक मानचिन्ह त्यांना एक रिसायकल प्लास्टिक पासून तयार करण्यात आलेला विशेष असा जॅकेट आपण देणार आहोत त्याच्यानंतर त्यांना एक त्यांच्या कार्याचं गौरव करणारं मानपत्र मिळेल त्यांना त्यांचा सत्कार होईल आणि शाल श्रीफळ आणि पगडी आणि मानपत्र अशा स्वरूपाचा हा सत्कार पर्यावरण भूषण आणि पर्यावरण जीवन गौरव असे दोन मोठे पुरस्कारार्थी आहेत आणि बाकी दहा पर्यावरण गौरवचे त्यांना उत्तेजनार्थ आपण ट्रॉफी आणि मानपत्र देणार कौ, आहोत सर एकूण तीन पुरस्कार आहेत तर त्यातला पर्यावरण भूषण हा डॉक्टर गणपती यादव मुंबईचे एक शास्त्रज्ञ आणि प्रख्यात प्राध्यापक आहेत त्यांना पर्यावरण भूषण हा गौरव मिळणार आहे त्याच्यानंतर आमचा दुसरा मोठा पुरस्कार हा पर्यावरण जीवनगौरव हा एका दीर्घ कालावधीसाठी पर्यावरणाची सेवा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून देणार आहे तर यावर्षीची या, या पुरस्कारासाठी निवड हे आप्पासाहेब उर्फ गणपतराव पाटील शिरोळ सरकारी साखर कारखाना कोल्हापूर यांच्या यांची यासाठी निवड झालेली आहे आणि साधारण दहा हजार एकर एक शारपड जमिनीला त्यांच्या स्वतःच्या तंत्रज्ञानासाठी जे की त्यांनी आता पेटंटही घेतलेलं आहे ते तंत्रज्ञान उपयुक्त आहे त्या क्षारपड जमिनीतील मीठ किंवा क्षार वेगळे करण्यासाठी आणि ती जमीन पुन्हा एकदा ऍग्रिकल्चर कामासाठी पुन्हा यूज होण्यासाठी थळ हे इथे कार्यक्रमचा आपला पंचवीस जुलैला होणार आहे शुक्रवार पंचवीस शुक्रवार पंचवीस जुलै सकाळी दहा ते एक या वेळामध्ये आणि भांडारकर प्राच्य विद्या इन्स्टिट्यूटचा जो फिरोदिया हॉल आहे त्या ठिकाणी हा पुरस्कार समा सोहळा संपन्न होणार आहे पंचवीस जुलै ही तारीख आपण लक्षात ठेवा सिद्धेश कदम चेअरमन आणि ह्या पुरस्काराला आपल्याला जे दोन प्रमुख पाहुणे आहेत ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल ते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जातील आणि त्याचसोबत सोबत याबरोबर आमचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री राज मिर्जे हे आपल्या पुण्यातील विश्वेश्वरय्या बँकेचे उपाध्यक्ष आहेत ते पण या कार्यक्रमाला त्यांचा वेळ देणार आहे